आणि मी सोबत आहे. काहीला जरी वाटत काहीला जरी वाटत असलं वय झालं म्हणून, पण मागच्या निवडणुकीत तरुणापेक्षा मी जास्त फिरलो हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं. लोकशाहीची जी पद्धत असते, आपण पाच प्रचार सभा घेतल्या, गावागावा आणि शहरामध्ये मिळून जवळजवळ तीनशे बैठका, सभा, भाषणं केली. ही लोकशाहीची पद्धत निवडणूक लढवण्याची असते. काहीही एकही सभा न घेता, कुठेही प्रचार बैठका, कार्यकर्त्याच्या बैठका न घेता सुद्धा निवडणूक जर जिंकली असेल त्याला निश्चितच ती निवडणूक अवैध मार्गानं जिंकलेली निवडणूक आहे. आणि ज्याचं त्याचं मन ज्याला त्याला साक्षी देत असते की आम्ही मतदान संपल्यानंतर मी, हाफिजभाई, सगळेच कार्यकर्ते तिन्ही पक्षाचे आम्ही शेवटपर्यंत काउंटिंगला होतो. मतदान संपल्यानंतर आम्ही परत जायला निघालो. गाड्या एक किलोमीटरपर्यंत गाड्या लांब उभ्या केल्या होत्या. जो निवडून येण्याचा आनंद मागच्या पाच वर्षापूर्वी तिथं रस्त्यावर होता तो आनंद मला अजिबात दिसला नाही. हजार दीड हजार कार्यकर्ते फक्त रस्त्यावर होते. यातून त्यांनाही कळतंय आणि आपणालाही काय कळायचं ते कळतंय. फार लांबलचक बोलत नाही, खूप वेळ झालाय. मी सगळ्या कार्यकर्त्यांचे पुन्हा एकदा खरं म्हणजे आभार मानले की नातं संपतंय. मुनीर पाटलाला वेळ वाटलंय की मी कुठं काय काही जाहीर करायला आभार मानायला बोलवलं का, अजिबात नाही. मी कार्यकर्त्यातून तयार झालेला, तुमच्या समोरचा शेतकरी नेता, कार्यकर्त्यातून तयार झालेला नेता आहे. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सगळ्यासाठी मी काम करत राहणार आहे, साथ देणार आहे. कोणीही घाबरू नये आणि हारू तर अजिबात नाही. इंग्रजी म्हण आहे की आत्मविश्वास गमावला तर सगळंच गमावलं जातं. बाकी पैसे जाऊ द्या, तुम्ही थोडीशी तब्येत खराब होऊ द्या, पण आत्मविश्वास माणसानं नाही हारला पाहिजे. मी कधीही आत्मविश्वास न हारणारा माणूस आहे. मला माझ्या स्वतःवर आणि तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. आपण पुन्हा एकदा आणखी कधी उद्याच्याच येणाऱ्या नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये, ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये गुलाल उधळण्यासाठी तुम्ही जेवढे कष्ट घेतले त्यापेक्षा जास्त कष्ट मी तुमच्या निवडणुकीत घेईल, एवढा शब्द देतो.
या आभाराच्या बाबतीत मुलाला पुढं करावं म्हणून काही लोकांनी सूचना केली. शेवटी राजकारणामध्ये ज्याचा निर्णय त्यांनी घ्यायचा असतो, त्याला पुढे यायचं असेल तर माझी काही बंदी नाही, तो निर्णय त्याचा त्यांनी घ्यावा. मला अनेक कार्यकर्ते सुद्धा, प्रकार वेगवेगळे असतात कार्यकर्त्याचे, सत्ता आल्यावर बरेच जण पहिला हार घालायला तिकडे जातात, प्रचार इकडे करतात पण सत्ता आली की पहिला हार घालायला तिकडे जातात. आणि याच निवडणुकीमध्ये तिकडच्या अनेक कार्यकर्त्यांनी मला विचारलं होतं, भाऊ आम्ही काय करावं, आम्ही तुमच्यामुळे एकोणीसला तिकडे गेलो ना, आता काय करावं. मी स्पष्ट सांगितलं, राजकीय निर्णय ज्याचा त्याने घ्यायचा असतो. मी तिकडं असलेल्या एकाही कार्यकर्त्याला फोन केला नाही. आपल्या तरी अनेक कार्यकर्त्याला फोन आले, आमिष आले, दबाव आला. अरे निवडणूक ही स्वतःच्या माणसावर आणि स्वतःच्या हिमतीवर लढवायची असते, या अशा असत्याचा सहारा घेऊन नाही. म्हणून आपण त्याच्या बाबतीत काही बोलत नाही. त्याला जर जायचं असेल या विषयाची आणि समाजसेवेची आवड असेल, राजकारणात दोन कामासाठी जायचं असतं. एक समाजाच्या सेवेसाठी, लोकांच्या प्रश्नासाठी, लोकशाहीसाठी, आणि दुसरं पैसे कमवण्यासाठी. हो, राजकारणात दोन प्रकारची माणसं आहेत. धंदा म्हणून सुद्धा काही करणारी, धंदा म्हणून एखाद्या वेळेस यशस्वी होतात, धंदा म्हणून नेहमी यशस्वी होत नाही. त्याच्यामुळे ज्यांनी त्यांनी आपला निर्णय घ्यावा. घ्यायचा असेल तर माझी काही अडचण नाही, शेवटी मुलगा आहे, मी त्याच्या पाठिंब्याला राहील. यापेक्षा अधिक न बोलता पुन्हा एकदा सगळ्यांचे हात जोडून मनापासून आभार मानतो आणि कोणत्याही सुखाला दुःखाला आवाज द्या, मी तुमच्या सगळ्यांच्या, काँग्रेसच्या, सेनेच्या सगळ्यांच्या सोबत राहील. जोपर्यंत वाईटाचा अंत होत नाही तोपर्यंत आपणाला सगळ्यांना एकत्र लढावं लागणार आहे. तर मी सगळ्यांच्या सोबत राहील एवढा जाहीर शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद. ज्या पद्धतीनं कार्यकर्ते बोलले आणि महाराष्ट्रभर बोलतायत, सगळ्यांनाच या निवडणुकीबाबतीत शंका आहे. मागच्या आठवड्यात महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांची मुंबईला बैठक झाली, त्या प्रत्येक ठिकाणी मशीनवर शंका व्यक्त करण्यात आलेली आहे. पण आता निवडणूक झाली आणि मला सार्थ अभिमान आहे की मला खूप चांगल्या कार्यकर्त्यांची आयुष्यभर साथ मिळाली.
मी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर हाफिजभाई, आलिमभाई, डॉक्टर क्यातमवारजी, मंजूर मौलाना.